नमस्कार, मी माजी उपनगराध्यक्ष विनिता कांबळे-औटी. त्यावेळी पण नगरसेवकांना मला उपनगराध्यक्ष बनवण्यात प्रत्येक सुज्ञ आणि चांगल्या दृष्टिकोनातनं जनमत होतं, म्हणून मला ते पद उपभोगायला मिळालं. सगळ्यांच्या विश्वासाने ते पद मी खूप चांगल्यारीत्या म्हणजे त्या संधीचं सोनं केलं. कारण त्यावेळी कोविडसारखं एक आव्हान होतं खूप मोठं आणि दोन्ही सीटवर एक महिला नगराध्यक्ष आणि एक उपनगराध्यक्ष अशा दोन्ही महिला होत्या. आणि त्यावेळी राजकारण हे बाजूला होतं, माणुसकी हा प्रकार पहिला होता की प्रत्येकाने एकमेकाला हात देऊन, कारण आलेलं आव्हान हे वेगळ्याच प्रकारे होतं की न भूतो न भविष्य असं आव्हान कधीच कोणी संकट हे बघितलं नव्हतं. आणि ते संकट की प्रत्येक नागरिकापर्यंत आम्ही महिला असताना सुद्धा पोचावं लागत होतं, कारण अचानक त्याला सांगायचं होतं की तुझं सगळं रोजीरोटीचं साधन बंद करून घरात बस, आणि हे त्याला विनंती करून, कारण रात्री 3-3 वाजता आमचे फोन वाजायचे आणि त्याला अपेक्षा असायची की हॉस्पिटल मिळत नाही आहे, कॉट मिळत नाही, कुठे कोणाला ऑक्सिजन कमी पडतोय, ॲम्ब्युलन्स नाही आहे. म्हणजे मी तर सांगेल की मला खरंच त्यावेळी ही एक संधी म्हणेल मी माझ्या आयुष्यातली की मला खूप मोठी ही संधी वेगळ्या मार्गाने जनतेशी निकट येण्यासाठी किंवा माझा त्यांच्याशी संपर्क येण्यासाठी ही संधी माझ्या आयुष्यात आली असेल. त्या संकटामुळे मी प्रत्येक प्रभागात पोचले. त्यामुळे आणि पाणी पुरवठा हे असं म्हणजे पाणी पुरवठा, पथदीप, उद्यान ही सगळी खाती उपनगराध्यक्षाकडे असतात. आणि पाणी पुरवठा हे स्त्रियांशी अगदी जवळीक आणि जिवलग असा त्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असतो की एक वेळी एखाद्या मुलाने घरात वेळेवर नाही आलं तरी चालतं, पण पाणी हा इतकं जिव्हाळ्याचा असतो की 5 मिनटं जरी पाणी आपण लवकर बंद केलं किंवा गेलं तरी आपल्या फोन वाजणार की ताई आज पाणी कमी आलेलं आहे. म्हणजे इथपर्यंत मी हे सगळं जवळनं बघितलं आणि ते मी खूप जवळनं त्या संधीचं सोनं सांगते ना करायला मला मिळालं. त्यामुळं ह्या प्रभागात येताना ह्या सगळ्या लोकांचा विश्वास, ह्या प्रभागाचा अभ्यास मला फार महत्त्वाचं वाटलं की आपल्याला स्वतःहून त्या प्रभागामध्ये विश्वास टाकून बोलवलं जातंय आणि आपल्याला पुन्हा आपल्याला संधी मिळते की लोकांपर्यंत आपण पोचणार आहोत. कारण आपलं जर विजन असेल की विकास काम हेच विजन आहे आणि खोपोलीचा हा चेहरा आहे, प्रत्येकाने याचं स्वतः उमेदवारांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण प्रतिनिधित्व करणार आहोत त्या खोपोली शहराचं. त्यामुळं मला तर वाटतं की ही संधी आहे मला मिळालेली.
चांगली व्यक्ती पालिकेच्या पायऱ्या चढल्या पाहिजे, त्या सभागृहात त्यांनी काम केलं पाहिजे. तुमच्याकडून तुमचं नक्कीच मागचं सगळं काम अतिशय चांगलं होतं, आम्ही सगळं अनुभवलं आहे. त्या सगळ्या कामाचा अनुभव आता तुम्हाला उपयोगी येईल. उद्या काळात इथल्या मतदारांनी संधी तुम्हाला मिळाली, निवडून दिलं तर नक्की त्याचा उपयोग होईल.
ये होणार, माझा विश्वास आहे. कारण मी मागील त्या सांगते ना 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मला असं वाटत नाही की मी कुठलंही कधीच चुकीचं काम केलं नाहीये, की ज्या ज्या समस्या होत्या त्या समस्येपर्यंत मी प्रत्येक ठिकाणी पोचलेली आहे. एव्हाना इतक्या टाकीमध्ये आपल्या गाळाचं प्रमाण इतकं वाढलेलं होतं काजू टेकडीवरच्या, तर 3 दिवस पाणी पुरवठा बंद करून पहिल्यांदा एक महिला अशी आहे की तिने तो पाणी पुरवठा बंद करून स्वच्छ पाण्यासाठी तो गाळ उपसा केलेला होता. मला सीओ स्वतः म्हणायचे, तुम्ही रोज घ्याल, पाणी महत्वाचं आहे, ते जीवनावश्यक वस्तू आहे, तुम्ही कुठे हात घालता? म्हटलं नाही, खराब पाणी देण्यापेक्षा आपण जर जनतेला आव्हान केलं की 3 दिवसानंतर तुम्हाला कंटिन्यू स्वच्छ आणि शुद्ध पाणी येणार असेल तर नक्कीच जनता आपल्याला साथ देईल. तुम्ही समस्या समजून सांगितली तर जनता एक पाऊल नक्कीच टाकायला, पाऊल पुढे टाकायला असते, पण आपण त्या समस्येपर्यंत जायला हात घालायला तयार नसतो. त्यावेळी मला चांगला अनुभव आला. पुन्हा जेव्हा नवीन योजना सगळ्या शहरात राबवायची होती तेव्हा 3-3 4-4 वाजेपर्यंत रात्रीची कामं चालायची आणि इथले बरेच स्थानिक नगरसेवक आहेत की तेही म्हणायचे की ताई रात्री 3 वाजले तुम्ही घरी जा, आम्ही आहोत स्वतः इथं, पण नाही. मग त्या नागरिकांनी किंवा त्या नगरसेवकांनी आपल्यावर जो विश्वास टाकलेला वॉर्डात ना, तो मला असं वाटायचं की त्याच्या एकट्याचं कर्तव्य नाहीये, तो ते माझं पण कर्तव्य आहे त्या प्रभागात. त्यामुळे मी त्या प्रभागामध्ये तटस्थ उभी राहायची, ती पाणी पुरवठ्याची लाईन पूर्ण होईल किंवा एखाद्या ठिकाणी पथदीपची लाईट नसायची तरी मी स्वतः तिथं त्या नागरिकांचे फोन आले तर मी स्वतः फोन करून त्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळं मला तर नक्कीच असं वाटतंय की जनतेमध्ये खरंच चांगल्या चेहऱ्याची गरज असते आणि त्यांच्याकडे एक स्वतःचं मत आहे. आणि मी आव्हान करेल की मी आहे म्हणून मला वोटिंग करू नका किंवा उमेदवार निवडू नका, शहराला चांगल्या उमेदवारांची गरज आहे. तुमच्याकडे एक मताच्या एक अधिकार आहे मताचा तुमच्याकडे भक्कम, त्यामुळे तुम्ही योग्य माणूस पाठवा. आपल्या खोपोलीचा विकास त्या माणसावर आधारित असतो, त्याच्या मानसिकतेवर असतो. तुम्ही अगदी कसंही पाठवता आणि म्हणता 5 वर्ष पस्तावा करता की ही कामं झाली नाही, ती झाली नाही. नाही, आत्ता तुमच्याकडे संधी आहे योग्य उमेदवारांना वरती पाठवण्याची. कारण खोपोली नाही म्हटलं तरी आपण स्वतःच्या घरामध्ये जसं आपण म्हणतो की सुखसोयी लागतात, स्वच्छता लागते, आपण घरापुरतं, पण अंगणात आल्यानंतर हे शहर हे सुद्धा आपलं घरच आहे खोपोली शहर, त्याचा चेहरा आपल्याला प्रकट होतो. आता आपण स्वतः मुंबई पुणे हायवेवरनं जेव्हा गाड्या जातात त्यावेळी खोपोलीकडे इतर सगळे खोपोली आली म्हणून बघतात, तेव्हा बस स्टँडची स्थिती बघा, कचऱ्याचं प्रमाण बघा, हे सगळं पाहण्यात येतं. त्यावेळी काय होतं की इथले नगरसेवक काय करतात, इथले आपण निवडून दिलेले उमेदवार काय करतात याचा प्रश्न येतो. त्यामुळे नागरिकांना तर मी खरंच सांगेल की कोणाच्याही याला आव्हानाला बळी पडू नका, भूलथापांना बळी पडू नका. तुम्ही सक्षम उमेदवार, तुमच्या वार्डाचा जर विकास करायचा असेल तर योग्य उमेदवार, योग्य चेहरा निवडा आणि तिथं पाठवा. तुम्हाला 5ही वर्ष त्याचा पस्तावा होणार नाही की माझं मत फुकट गेलं नाही. यासाठी मी सगळ्या खरंच सांगेल खोपोलीतल्या बंधू भगिनींना की ह्या सगळे पक्ष थोडेसे बाजूला राहू द्यात, उमेदवारांचे चेहरे निवडा.
निजामुद्दीन आहे, त्यांना अनुभव आहे, हे सगळे आहे, सगळी चांगली टीम आहे, महिला वोटर्स आहेत आणि तुम्हाला किती खात्री आहे यश मिळेल आपल्याला 3 तारखेला?
यशाचं सांगू शकत नाही मी, पण जेव्हा मी आता वॉर्डात त्यांच्या बरोबरीने फिरते, संघर्ष समितीने पण आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे किंवा विश्वास टाकलेला आहे. आणि जेव्हा मी निजामबाईंबरोबर जाते तरी कुठेही मताचं दुमत होत नाही आहे. पॅनल टू पॅनल आम्ही चालतोय. आमच्या म्हणजे वरच्या सीटला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतोय. फक्त आम्हाला चिन्ह आलं नाहीये म्हणून आम्ही ते बाजूला ठेवलेला आहे तो विषय थोडासा. पण नगराध्यक्षाचा आणि आम्ही दोन उमेदवारांचं की मत लगेच प्रकट होतं, चेहऱ्यावरती कळतं आपल्याला. आपण कोणाच्या घरात गेल्यानंतर साहजिकच त्याच्या चेहऱ्यावरच्या म्हणजे छटा बघितल्या तर लगेच आपल्याला जाणवतं की इथे आपल्याला स्वीकारणार आहेत आणि इथं स्वीकारू शकत नाही. हे दोन्ही गोष्टी आहेत. पण आत्तापर्यंतच्या 3 दिवस आम्ही प्रत्येकाच्या घरी डोर टू डोर जातोय. ह्यांचा प्रभाग असल्यामुळे त्यांना ओळखलं जातं, त्यांच्या कामाचा ठसा आहे. पण मला उपनगराध्यक्ष म्हणून ओळखलं जातं, पण घर टू घर मला जाणं आणि पोचणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळी उमेदवार समोर त्यांना भरोशाचा वाटेल त्यावेळीच त्यांचं मत मी घेण्याचा अधिकार दाखवणार आहे, अन्यथा त्या मताचं आणि माझं काही लेणं देणं नाही. परंतु मला स्वतःचा विश्वास वाटतो की निजामबाई, मी आणि आमचं वरचं सीट फॉर्मपणे इथे चालू शकतो. जनमत आहे आणि मताचा कौल मी सांगते की विकास कामावरच त्यांनी मत मागावं, चेहरा बघून करावं, कुठल्या भूलथापांना नाही. आणि मला आनंद आहे की इथल्या प्रभागात मला निवडणुकीला उमेदवारी मिळाली, तिथंच माझा विजय आहे. त्यामुळं त्या विजयाची मी वाट नाही बघणार किंवा ती माझ्या मनामध्ये लालसाही नाही आहे की मी निवडून यावी. त्यामुळं हा विजयच मी मानेल की मला 12 नंबर प्रभागामध्ये माझ्यावरती सगळ्या जे मेंबर आहेत तिथले किंवा पक्षाचे मेंबर आहेत त्यांनी विश्वास टाकून मला हा प्रभाग दिला, त्या दिवशीच मी विजयी आहे.
नाही, प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुम्ही राहता आणि आता 12 मध्ये तुमची उमेदवारी आहे. तुम्ही कसं प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुम्हाला म्हणजे तुम्ही तुमच्या मनात सुद्धा नसेल की मी 12 मध्ये येईन म्हणून उभं राहायला इथं निवडणूक लढवेल.
येईल म्हणून नाही
काही घडामोडी घडल्या आणि तुम्हाला संधी मिळाली, काय भावना होत्या इथं उमेदवारी मिळाली तेव्हा? तर तुम्ही वेगळ्या पक्षात काम केलंय, उपनगराध्यक्ष वेगळ्या पक्षात होता, आज तुम्ही वेगळ्या ठिकाणावर लढताय, आता ते सगळीकडेच झालंय.
झालं.
पण भावना काय होते जेव्हा तुम्हाला इथं संधी मिळेल असं जेव्हा समोर आलं तेव्हा?
काही दृष्टीने मी बाजारपेठेमध्ये प्रथमतः सीट लढवली तेव्हा सुद्धा मला माहेरवशीण म्हणून बाजारपेठेतल्या सगळ्याच माझ्या बंधू भगिनींनी स्वीकारलेलं, त्यांनी मोठा विश्वास टाकलेला माझ्यावर आणि त्या विश्वासाला मी सार्थ म्हणजे सांगते की मी तिथे कुठेही मला असं वाटत नाही की मी कोणाच्या नजरेला नजर देऊ शकत नाही, कारण मी माझ्यावर टाकलेला विश्वास त्यांचा सार्थ ठरवलेला आहे. प्रभाग 6 नंतर मी सासरी प्रभाग 4 मध्ये राहते आणि जेव्हा OBC seat declare झाली तेव्हा प्रभाग 4 डिवाइड झाला. प्रभाग 5 आणि 6 एकत्र, 5 आणि 4 सॉरी एकत्र होते, वरची खोपोली एक गट्टा होती, पण नंतर त्याचे डिव्हिजन 2 बनल्या, रस्त्याच्या पलीकडे प्रभाग 4 झाला आणि 5 झाला. तर तिथे उमेदवार माझ्या घरातलेच असल्यामुळे आम्ही प्रभाग 5 मध्ये उमेदवारी म्हणजे नाकारतच होतो, तिथे नव्हतंच आमचं काय. पण प्रभाग 4 जवळच आलेला होता आणि मला तो सोपा होता, कारण कसं की रोजचा चेहरा बघणं, जाणं येणं किंवा नातेसंबंध याच्यातून तो प्रभाग मला 4 खूप जवळचा वाटत होता. पण त्यातून तिथेही असं आपल्या पक्षाचे निर्णय असतात थोडेसे, त्यामुळे मला थोडंसं माझा रस्ता बदलावा लागला, वाट बदलावी लागली. पण आनंद आहे की पक्षाने माझ्यावर भरोसा ठेवलेला आहे आणि हा जरी प्रभाग दिला तरी मला कुठेतरी असं पॉझिटिव्ह थिंकिंग असते ती आहेच आहे. त्यामुळं काही नाही, माझा विश्वास आहे पक्षश्रेष्ठींवरती, सगळ्या जनमतांवरती आणि खोपोलीकरांवरती.
Okay, thank you.